शेतकरी मित्रांनो नमस्कार. यंदाचा मान्सून दोन हजार चोवीस हा कसा राहणार आणि जून ते सप्टेंबर दरम्यान पावसाचे प्रमाण किती राहणार आणि किती टक्के पाऊस राहील, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. हवामान विभागाच्या अंदाजानुसार प्रशांत महासागरावरील अल्निनोचा प्रभाव सध्या कमी होत असून पुढील महिन्यापासूनच ते न्यूट्रल स्थितीमध्ये तयार होण्याची शक्यता अमेरिकन हवामानशास्त्र संस्था आणि भारतीय हवामान विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी वर्तवलेली आहे. अल्निनोच्या नुकत्याच जाहीर झालेल्या अंदाजानुसार येत्या जून ते ऑगस्ट दरम्यान प्रशांत महासागरात लानिनाची स्थिती तयार होण्याची शक्यता आहे. तर यंदा भारतामध्ये सत्तर टक्के पाऊस असून मान्सूनसाठी हे चांगले संकेत असल्याचे अभ्यासकाचे म्हणणे आहे. गेल्या वर्षी प्रशांत सागरात निर्माण झालेल्या एलनिनोचा थेट प्रभाव मान्सून काळातील पर्जन्यावर झाला. गेल्या वर्षी देशात सरासरी चौऱ्याण्णव टक्के पावसाची नोंद झाली, तर राज्यातील नऊ जिल्ह्यामध्ये अपुरा पाऊस नोंदवला गेला. यामुळे आता उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच अनेकांना पाणी टंचाई भीषण जाणवू लागत आहे. पण आता लानिनाची स्थिती होऊन पावसाचे प्रमाण चांगले राहील अशी शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.